नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असणार. आजचा दिवस एकदम आनंदी, त्याचं कारण आज वडकी हिंदकेसरी मैदान. सकाळपासूनच वडकी हिंदकेसरी मैदानाचा धुरळा उडायला सुरुवात झालेली आहे, कारण की सर्व टॉप टॉपची नंदी आपल्याला पलताना दिसत आहेत आणि गटपास देखील होताना दिसत आहेत. पण एका नंदीची चर्चा अजूनपर्यंत होत आहे, हा नंदी आपल्याला मैदानात दिसत का नाही? तर तो कोणता नंदी जो की आपला देव बकासूरच्या गळ्यात पळालेला, तो म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा. दादा सरकार यांचा जो सर्जा आहे तो अजूनपर्यंत आपल्याला मैदानात पळताना दिसला नाही. तर त्याची मी अपडेट घेऊन आलेलो आहे. आज सर्जा पळणार आहे की नाही हे तुम्हाला सांगणार आहे. आत्ता गट 50 पळून झालेले आहेत, तुम्ही मागे लाईव्ह बघू शकताय. सध्या 51 ते 60 गट खाली जात आहेत. 50 गटापर्यंत आपल्याला सर्जा दिसला नाही, त्यामुळे मी मालकांना कॉन्टॅक्ट साधला, आज सर्जा आहे की नाही. तर भावांनो, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा नावारूपात येतोय. बकासूरने त्याला नावारूपात आणलंय फॉर्च्युनर मैदानात. त्यानंतर दोन मैदानामध्ये लगातार एक एक नंबर केला आणि फॉर्च्युनर मैदानामध्ये 4 नंबरचा मानकरी झाला होता. आज खरं तर चर्चा त्याची खूप चालू होती, कारण की बकासूरसोबत त्याचं नाव जोडलं जायचं, पण मामांनी धप्पा दिला, डायरेक्ट असा धप्पा दिलाय कोणालाही काहीच समजलं नाही. खरं तर तुम्ही 3-4 दिवस आधीच्या माझ्या व्हिडिओ बघू शकताय. मी जेव्हा मोहिल शेठ धुमाल यांची नवीन खरेदी महाराजचा पैरा सांगत होतो तेव्हा स्पष्टपणे त्यात म्हटलेलं आहे की मला एवढं सांगितले त्यांनी, महाराजचा पैरा घरचाच साज पळणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. मला तेव्हा पैरा समजला होता महाराजचा की घरचा साज. तर मी अंदाज लावला की साम्राज्य असू शकतो किंवा नाशिकचा विराट असू शकतो, असं मी एक अंदाज लावला महाराजचा. त्यामुळे बकासूरचा पैरा कोण ही शोधाशोध चालू होती आजपर्यंत. मी बरेच वेळेला म्हटलेलं होतं की 100% जेव्हा फिक्स पैरा असेल तेव्हा मी कन्फर्म व्हिडिओ घेऊन येईल, पण मला 100% पैरा काय खात्रीशीर समजलाच नाही शेवटपर्यंत. असे 100% खात्रीशीर वाली बकासूरची काही व्हिडिओ आलीच नाही शेवटपर्यंत. फक्त सर्जा 10-10 याच्यासोबतच नाव जोडला गेला होता, पण मैदानात आज धप्पा बघायला मिळालेला. बकासूरचा पैरा होता घरचाच साथ महाराजसोबत, गटपास चांगल्या रीतीने झालेला आहे. पण दुसरी चर्चा कमेंटद्वारे व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर की सर्जा दादा सरकार यांचा दिसत का नाही. तर भावांनो, मी लगेच कॉन्टॅक्ट साधला, अपडेट घेतली. तर भावांनो, आज सर्जा आपल्याला पळताना दिसणार नाही. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा जो सर्जा आहे तो आजच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही, तो डायरेक्ट पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. अशी मी अपडेट ही घेऊन आलो होतो तुमच्यासाठी खास. आपला सर्जा स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा आज दिसणार नाही. पण असो, आज टॉप टॉपचे आपल्याला नंदी पळताना दिसले, चांगल्या रीतीने गटपास होत आहेत, टॉपचा स्पीड, कारण की पल्ला देखील 1000 फूट आहेत. नक्कीच या मैदानाला खूप मज्जा येणार खरी तर सेमीफायनलला, कारण सर्व टॉपच्या प्रत्येक गटामध्ये टॉपचाच नंदी गटपास होतोय. त्यामुळे सेमीफायनलला ज्या लढती असतील ना त्या काटाकीर लढती असतील. त्यामुळे आता खरं तर उत्सुकता सेमीफायनलची. सर्वांना शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. Bye bye.